रामशास्त्री चित्रपट निघाला त्यावेळी मी होतो बारा वर्षाचा. त्या चित्रपटात काय नव्हतं? नवऱ्याला एकेरी नावानं निष्पापपणे हाक मारणारी जानकी होती. मी खोटं बोलणार नाही ही दक्षिणा घेण्याचा मला अधिकार नाही या तडफेचा बाल रामशास्त्री होता. काका मला वाचवा ही हृदय भेदणारी नारायणरावांची हाक होती. आणि त्या वयात आवडणारा माननीय विठ्ठलही होता. एका हातात नागवी तलवार घेऊन स्वतःचं लग्न लावणारा. पण या सर्व वैभवाला सोन्याचा कळस चढवणारा, पुन्हा पुन्हा तोच चित्रपट पाहायला लावणारा होता तो भैय्यासाहेब. पहिला डाव भुताचा या वाक्यासरशी भैय्यासाहेबाच्या मागं उभा असणाऱ्या एका भिडूची भैय्यासाहेबांच्या दिशेनं अर्थपूर्ण खूण. त्या वयातला, पण का त्या वयातलाच का? अजूनही रामशास्त्री पाहताना मी तेवढ्याच नव्यानं या देखाव्याला हसतो, रमतो, बालपण अनुभवतो. पहिला डाव भुताचा या वाक्याचा नायक मधु आपटे या गृहस्थाला पाहण्याचे योग खूप वेळा आले. त्यानंतर त्या गृहस्थाच्या आख्यायिकाही बऱ्याच ऐकायला मिळाल्या. अनेकांच्या तोंडून, अनेक तऱ्हेच्या आणि एवढ्या निरनिराळ्या मंडळींकडून आपटे यांच्यासंबंधी ऐकायला मिळालं की त्यावरूनच कल्पना आली की ही व्यक्ती आजवर राहिली तेवढी लहान नक्कीच नाही. अगदी एवढ्याच आठवण झाली लहान या विशेषणावरून. अगदी अलीकडे एका प्रसिद्ध दिग्दर्शकाने बालनट हवेत म्हणून वर्तमानपत्रात जाहिरात दिली. बालनट हवा होता लहान मुलांच्याच चित्रपटासाठी. मधु आपटे यांनी स्वतःचा फोटो तातडीने पाठवून दिला. माझी यावर हसून हसून मुरकुंडी वळली. मधु आपटे मला शांतपणे म्हणतात, हाफ पॅन्ट घातली तर मी अजून बालनटच दिसतो. मी त्यांना म्हणालो, तुम्हाला यदाकदाचित त्या चित्रपटात काम मिळालंच तर मी दिग्दर्शकांना नक्की सांगणार नाही, पण माझ्या माहितीसाठी सांगा, तुमचा जन्म किती सालचा? मधु आपटे म्हणाले, एकोणीसशे एकोणीस, एक मार्च. मला एका विनोदी गाण्याची ओळ आठवली. पडद्यावर मी बालनटी, पण वय चौतीसाचे. बाकी मधु आपटे या वल्लीकडे पाहिलं. मला वल्ली या शब्दाबद्दल आपटे यांची क्षमा मागायला हवी आणि मी मागीनही. माझ्यापेक्षा ते वयानं मोठे आहेत, तेव्हा मला क्षमा करतीलही. पण काय करू, आपटे यांची मूर्ती, त्यांचं बोलणं चालणं हे सगळं पाहिलं म्हणजे त्यांच्यासाठी गृहस्थ, माणूस किंवा तत्सम शब्दांचा जन्म झाला असं वाटतच नाही. वल्ली हाच शब्द अगदी फिट्ट बसतो. तर काय सांगत होतो, आपटे या वल्लीला पाहिलं तर आजन्म ब्रह्मचारी या शब्दप्रयोगाप्रमाणे ते आजन्म बालनटच शोभतील. हा एवढासा गिड्डा प्राणी या प्रयोगाबद्दल क्षमा दुसऱ्यांदा. स्वतःचं वय खरं जेव्हा चव्वेचाळीस सांगतो तेव्हा खरोखरच वाटतं चव्वेचाळीस वयाच्या सर्व माणसांवर हे अतिक्रमण आहे.
आपटेची ही एवढीशी मूर्ती पाहून परवा एक प्रथितयश पटकथ पटकथा लेखक म्हणाले, मध्या, मार खाशील हं माझ्या हातचा. त्यावर आपटे म्हणाले, प्रतिष्ठेच्या दृष्टीनं तुम्हाला अधिकार आहे, पण वयाचा प्रश्न आला तर मारण्याचा अधिकार माझा आहे. मधूचं वय समजल्यावर तो न मारताही त्या गृहस्थाचा चेहरा तोंडात मारल्यासारखा झाला. बालनटाच्या चित्रपटासाठी आपटे यांनी आपला फोटो पाठवला. त्यातला विनोदाचा भाग जरी सोडून दिला तरी त्यांच्या वृत्तीचा, स्वभावाचा विचार केला तर खरोखरच ते बाल आहेत. लहान मुले प्रामाणिक असतात, सडेतोड असतात. त्यांना बनवाबनवी आवडत नाही, दुटप्पीपणा पसंत पडत नाही. ती स्पष्टवक्ती असतात. त्या स्पष्टवक्तेपणामागे प्रामाणिकपणाची व सच्चेपणाची अशी झगझगीत शलाका असते की डोळस माणसाला स्पष्टवक्तेपणाचं अंजन झोंबण्याऐवजी त्यामागची निर्मळ वृत्ती दिसून येईल. एका संगीत दिग्दर्शकाचा एके ठिकाणी सत्कार होता. त्या चित्रपटाला ज्यांचे संवाद लेखन लाभलेले होते ते सिद्धहस्त लेखकही तिथे होते. लेखक महाशय अनावधानाने म्हणून गेले, आज इथं नवरदेवाला सोडून बँडवाल्यांचाच सत्कार होत आहे. यावर मधु आपटे ताडकन म्हणाले, अहो, बँडवाले आहेत म्हणून तर नवरदेवाचं लग्न लागल्याचं समजतं. आणि मांडवामध्ये प्रवेश केल्यावर प्रथम बँडवालेच तर दिसतात. बँडवाले नसतील तर नवरदेवाचं लग्न लागलं हे कसं समजणार? ज्याचं श्रेय त्याला मिळावं या हेतूनं आपट्याचं बोलणं किती सडेतोड आहे. लहान मुलांना खोटं बोलता येत नाही. मुखवटे पांघरण्याची गरज त्यांना वाटत नाही. आणि जिथं सरळपणा दाखवल्याने चीज होणार आहे तिथं वाकड्यात का शिरायचं, हेही बालबुद्धीला कळत नाही. मधु आपटे अद्यापि बाल म्हणून का चालू नयेत? लहान मुलं हा हा म्हणता मिश्कीलपणाची एक छटा दाखवतात. स्वतःला हवं ते मिळवतात. परत वाईटपणा न मिळवता. कोणातरी एका चित्रपटात आपटे यांना अगदी लहान भूमिका होती. पाटीवर श्री गणेशाय नमः गिरवण्याचा प्रसंग. निर्माते म्हणतात, मध्या, लेका, तुला एवढ्याशा कामासाठी पैसे कशाला हवेत रे? बाब होती पंचवीस रुपयांची. नटीला पंचवीस हजार पगार देणाऱ्या निर्मात्याला मधूच्या पंचवीस रुपयाचा प्रश्न पडला होता. मधू अडखळत म्हणाला, नका देऊ. शूटिंगला सुरुवात झाली. देवाच्या दयेनं जीभ जड, त्यात पंचवीस रुपयांसाठी निर्मात्याचा हातही जड. मग मधूचा नैसर्गिक आवाज आणखीनच जड झाल्यास नवल ते काय? श्री गं यांच्यापुढे गाडी जाईनाच. चार पाच रिटेक झाले. शूटिंग थांबवण्यात आलं. कॅमेरामनला डोळा मारीत आपटे हळूच विचारतात, किती फूट फिल्म वाया गेली रे? कॅमेरामननं सांगितलं, तीनशे फूट.
मनातल्या मनात पैसे वसूल झाले म्हणत आपट्यांनी निर निर्मात्याला विचारलं, कसं करायचं? पैसा देण्याचा करार लगेच झाला आणि पुढील चार मिनिटाच्या आत श्री गणेशा पूर्ण झाला. पुष्कळदा मोठी माणसं लहान मुलांची फार क्रूर चेष्टा करतात आणि स्वतःच लहान असल्याचं सिद्ध करतात. आणि अशा वेळी लहान समजल्या गेलेल्या व्यक्तीकडून जेव्हा समंजसपणा दाखवला जातो तेव्हा मोठ्या माणसांचा मोठेपणा फार केविलवाणा दिसतो. मधुकर आपटेसाठी एका गृहस्थानं स्थळ आणलं. तत्पूर्वी त्याला मुलीची सगळी माहिती देण्यात आली. वय, रूप, शिक्षण, देवाणघेवाण सर्व ठरलं. सांगून सवरून. हुंडा देखील गडगंज मिळणार होता. आणि मग समजलं की मुलगी पण तोतरी. मुकी आहे. ठार मुकी नाही, पण फार जड बोलते. व्यवहारी जगातले आखाडे तोतऱ्या माणसाला तोतरी बायको हेच चोख होते. आपट्यांनी विचारलं, तोतरी मुलगी पत्करून मी काय करू? का, त्याला काय झालं? दोघांचं एखादं प्रेमाचं वाक्य पूर्ण होईपर्यंत आमची आई तुळशीबागेतल्या प्रदक्षिणा आटपून येईल, त्याचं काय? लहान मुलं आपल्यातलं वैगुण्य फार कलात्मक रीतीनं झाकतात. सदऱ्याचं बटण त्यांना लावता आलं नाही तर ती आईला म्हणतील, मला येतं लावता, पण तू माझ्यापेक्षा लवकर लावतेस म्हणून तूच लावून दे. एकदा आपटे भेटले दादर स्टेशनवर. मी पण घाईत होतो. तेही होते, पण तेवढ्यात मला अडवून त्यांनी खिशातून एक का कागद काढला. काय स्वाक्षरी घेताय की काय? मी विचारलं. अडखळत मधु आपटे म्हणाले, याच्यावर शिवाजीनगर लिहून दे. कशाला? तिकिटाला लाईन असते. मागचे लोक सारखे ढकलत असतात. बुकिंग क्लार्क वसकन ओरडतो आणि मला शिवाजीनगर काही पटकन म्हणता येत नाही. मागच्या वेळेला गाडी चुकली म्हणून आज जरा लिहून घेतो. प्रत्येक वेळेला दोन दोन आणे जास्त घालवावे लागतात. पुणे पटकन म्हणता येते आणि मग नको असता असताना पुण्याचं तिकीट काढावं लागतं. बोलता येत नाही म्हणून आपटेची पुण्याची गाडी चुकली, पण असंच एकदा बोलता आलं नाही म्हणून त्यांना नट होण्याचा योग आला. गोष्ट एकोणीसशे चौतीस सालची. सहा महिने पगार न देण्याच्या अटीवर प्रभात कंपनीत नोकरी मिळाली. वय होतं पंधरा वर्षाचं. खळ करणे, रंग कालवणे यासारखी कामे करता करता स्टील फोटो डिपार्टमेंटमध्ये नोकरी मिळाली. पगार देखील सुरू सुरू झाला. या खात्याचे अधिकारी होते श्री व्ही. शांताराम. त्यांनी म्हणावं, मध्या काहीतरी शिकत जा रे. आणि आपट्यांनी हो म्हणण्यापलीकडे प्रगती दाखवू नये. एकदा शांताराम बापूंनी दुसऱ्या खात्यातून फोन केला, मध्या, फोटो तयार आहेत का?
ऊं. फोनवर दुसरा आवाज नाही. चढ्या स्वरात शांताराम गरजले, मध्या, लेका चेष्टा काय करतोस? प्रश्नाचं उत्तर दे. तर पुनश्च ऊं. शांतारामबापूंनी फोन खाली ठेवला आणि फत्तेलालला सांगितलं, मला माणूस सापडला. मधु आपटेची संत तुकाराममधली एकोणीसशे चौतीस सालातली तीच पहिलीवहिली भूमिका घोलोची आणि यानंतर तब्बल दहा वर्षांनी मिळालेली दुसरी भूमिका पहिला डाव भुताचा. रामशास्त्रीमधला वेडा इनामदार आणि त्यानंतर सुमारे पंच्याहत्तर चित्रपटात त्यांनी लहान लहान भूमिका केल्या. आपटे यांच्या वयाचा आकडा जसा वाढून देखील लहानच राहिला तसा चित्रपटात कामे करण्याचा आकडा वाढत राहूनही लहानच राहिला. वय वाढत होतं पण लहान मुलाची वृत्ती मात्र दिवसेंदिवस वयाशी व्यस्त प्रमाण ठेवून कमी कमी होत होती. बेकारीची झळ तर अनेकदा लागली. संपूर्ण उपासमारीचा काळही तीन चार वर्ष तळ ठोकून गेला. मित्र मिळाले, मित्र पळाले, सगेसोयरे राहिले गेले. पैसा तर कधीच भरमसाठ जाण्याइतका मिळाला नाही. शेवटपर्यंत टिकून राहिली आहे ती विनोदी वृत्ती व बालिशपणा. ही वृत्ती आणि स्वभाव हाच या व्यक्तीच्या आयुष्यातला कणा आहे आणि तो बाळपणापासून त्यांनी नकळत जोपासला आहे. वयाच्या सातव्या वर्षी वडील वारले तेव्हा पाठीवर तीन वर्षाची बहीण व दीड वर्षाचा भाऊ होता. आईला जिगच्या टोप्या पट्टे करता येत असत. त्यावर या कुटुंबाचा निर्वाह मुश्किलीनं चालायचा. जेमतेम सातवीपर्यंत शिक्षण झालं. मामाच्या ओळखीमुळं प्रभात कंपनीत शिरकाव झाला आणि एकोणीसशे चौतीस साली संत तुकाराममध्ये नट म्हणून प्रवेश मिळाला. लहानपणापासून दीर्घ व घनिष्ठ परिचय दारिद्र्याशी. त्यामुळे जीवनाची ओळख फार लवकर झाली आणि त्यामुळेच प्रामाणिकपणा, निष्ठा, प्रेम, माया या शब्दांचे अर्थ इतरांना जेवढे समजतात, ज्या तऱ्हेने समजतात त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त व निराळ्या तऱ्हेने या गृहस्थाला समजले. गृहस्थ हा शब्द मी आता मुद्दाम वापरतोय. वास्तविक संसार न थाटलेल्या व्यक्तीला गृहस्थ म्हणणंही कदाचित मस्करी वाटेल, पण त्यांचा स्वतःचा शब्दकोश त्यांनी उघडून पाहिला तर गृहस्थ हा शब्द वापरताना मी निराळा अर्थ घेतलाय हे त्यांना नक्की समजेल. सर्व गोष्टी जाणून बुजून करतानाही ज्यानं त्या गोष्टीत तेवढीच अलिप्तता ठेवली तो गृहस्थ नाही तर काय? आपटे या गृहस्थानं सर्व गोष्टी जवळ केल्या आहेत. अपवाद फक्त एकच, स्त्री सौख्याचा. बाकी सर्व पानाचा त्यांनी आस्वाद घेतलाय. त्यात देखील हा पठ्ठ्या पलीकडे पोचण्याच्या जिद्दीनं काही गोष्टी करीत होता. वाटेल ते करायचं, थोडासा अविचारही करायचा, पण मनात आलेलं करायचं. हा प्रकार देखील हट्टी पोरांना साधतो. पोरं म्हणायचं नाही तर काय? परवा प्राणी सांगत होता, बेवडा आणि भांग एकत्र मिसळून प्यायलो. काय सांगता काय? आणि मग? मग काय, समोर दोन दोन लकडी पूल दिसायला लागले.
मग सांगितलं रिक्षावाल्याला सरळ घरी पोचवायला. अस्सं. एकदा कोकेनदेखील खाल्लं होतं. मग? मग काय? रस्त्यावर थुंकलं तर खण्ण आवाज यायचा. वाटायचं आठ आणेच थुंकलो. सांगता काय? आईशप्पथ, सगळं एकेकदा केलं. अगदी आईला सांगून केलं. सगळी व्यसनं संपल्यावर आईनं शपथ घ्यायला लावली तेव्हापासून सगळं बंद केलंय. आईशप्पथ हा शब्द आपट्यांनी घेतल्यावर मला खरं वाटलं. आई या शब्दापुढं पर्याय नाही या गृहस्थाच्या आयुष्यात. लहान पोरासारखा सगळा हट्ट, सगळा वेडेपणा केला आणि परत आईची शपथ घेऊन तो सर्वातनं मोकळा झालादेखील. आणि आता त्याला जी समज, जो संयम आला आहे तो गृहस्थासारखाच आला आहे. मग त्याला गृहस्थ का म्हणू नये? तरीदेखील या पाहिल्यावर गृहस्थ हा शब्द काही पटकन तोंडात यायचा नाही. अगदी परवा मी व श्री मामा पेंडसे चाललो असताना आपट्यांना पाहून मामा पटकन म्हणाले, ही वल्ली आहेच का इथं? सर्वातून तावून सुलाखून निघालेली ही व्यक्ती. वय वाढूनही लहान राहिलेली. दारिद्र्याशी अखंड सोयरीक जमूनही श्रीमान बनलेली. अंगात गुण असूनही उपेक्षित राहिलेली. जड जिभेचा पण सच्चा बोलीचा. आखूड उंचीचा पण मोठ्या दिलाचा. कम नशिबाचा पण शीघ्र बुद्धीचा. मरेपर्यंत राहणारा बालनट. चित्रपटसृष्टीत वावरणारा एक ब्रह्मचारी. प्रसन्न वृत्तीची श्रीमंती जवळ बाळगणारा आणि त्याची लूट करविणारा दिलदार बालनट. परमेश्वराने या तोतऱ्या जीवनाच्या मार्गावर एकच फसवं वळण कायमचं निर्माण करून ठेवलंय. कोकणात म्हणे काही ठिकाणी चकवे भेटतात, ते तुम्हाला परत त्याच ठिकाणी आणून उभं करतात. कर्ण हा पांडव असूनही त्याला जन्मभर पांडव म्हणून मिरवता आलं नाही. इतर विनोदी नटांना जे स्थान मिळालं ते आपटे यांना मिळालेलं नाही. त्यामुळे इतर नटांच्या दारी कार होती तेव्हा आपटे बेकार होते. कर्णासारखी आपट्यांची अवस्था. चित्रपट व्यवसायात राहूनही त्यांना चित्रपट व्यावसायिक म्हणून कसं मिरवायचं हा प्रश्न पडतो. जेमतेम पोटापुरते पैसे मिळवणं हा काही व्यवसाय नाही. मांडववाल्याकडे पाट मोजण्याच्या कामगिरीपासून अनेक कामगिऱ्या आपटे यांना कराव्या लागल्या आणि हे सर्व करताना नजरेसमोर रात्रंदिवस जळी स्थळी काष्टी पाषाणी एकच मूर्ती होती, ती म्हणजे आईची. माऊली या एका शब्दाखातर आपट्यांनी असंख्य खस्ता खाल्ल्या आहेत. तिला ठराविक पैसे पाठवता यावेत म्हणून इतरांना हसवू शकणा शकणारा प्राणी अनेकदा रडलेला आहे. सर्वात दुःखी कोण या प्रश्नाला एकानं उत्तर दिलं होतं, जळातला मासा. आणि त्याचं कारण काय तर सतत पाण्यात राहिल्यानं डोळ्यातलं पाणी कुणाला दिसत नाही. मी म्हणेन सर्वात दुःखी माणूस म्हणजे विनोदी माणूस, विदूषक, कारण त्याच्या डोळ्यातलं पाणी हे देखील विनोदाच्या प्रकारात मापलं जातं.
आईसाठी कासावीस होणारा गृहस्थ बालच नव्हे काय? त्या चित्रपट निर्मात्याला एवढं समजलं तर बालनट म्हणून तो अवश्य आपट्यांना आमंत्रण पाठवील. आपट्यांशी दीर्घ परिचय असलेली माणसं त्याला म्हणतील, मध्या, तू आता पन्नाशीकडे झुकलास. पण मला मात्र अनेक गोष्टी माणसं या लहान माणसात सामावलेली दिसतील आणि म्हणून मी त्यांना लहानच समजेन. आणि तसंच चित्रपटसृष्टीत एवढं वर्ष घालवून आपटे बच्चा म्हणून बच्चाच राहिले. कीर्तिशिखरावरचा कैफ त्यांच्या वाटणीस आला नाही. बाकी एका अर्थानं तेही ठीकच आहे. कारण एकदा शिखर गाठलं रे गाठलं की मग पहा, कोणत्याही दिशेला पाऊल टाका, ते उतारालाच लागायचं. मधु आपटे अजून लहानच आहेत. त्यांचं आयुष्य याहून मोठ्या परिघात गोठून जाईल, गुदमरून जाईल. लहान वर्तुळच ठीक, कारण त्याला अधूनमधून जो वेग येतो तो अगदी त्याचा स्वतःचा असतो. मधु आपटे यांच्या मुलाखतीचा योग आला हे ठीक झालं, नाहीतर एवढ्या बट्टू मूर्तीत एवढी मोठी माणसं सामावल्याचं मला कधीच समजलं नसतं. मी त्यांना जेव्हा म्हणालो, अशा व्यक्ती असा व्यवसाय यासाठी तुमची मुलाखत हवी, त्यावर ते पटकन म्हणाले, व्यक्ती आहे पण व्यवसाय त्याचं काय? मी काही बोलणार तेवढ्यात ते म्हणाले, म्युनिसिपाल्टीतील उंदीर पकडायला राहिलो असतो तर एव्हाना मेयर झालो असतो, पण चित्रपटसृष्टीत एवढी वर्ष घालूनही. आणि मग कितीतरी वेळ माझी व म्युनिसिपाल्टीची चेष्टा मात्र ऐकत बसावी लागली. पण त्यावर चिडायचं तरी कसं? कारण या सर्व वरवर फटकर वाटणाऱ्या बोलण्यामागे चेहरा होता तो एकोणीसशे चव्वेचाळीस सालच्या रामशास्त्रीतल्या भैय्यासाहेबाचा. तेवढाच मार्मिक, तेवढाच मिश्किल, पहिला डाव भुताचा म्हणणाऱ्या वेड्या इनामदाराचा. धन्यवाद.